कारंजात श्री संत गाडगेबाबा यांची 69वी पुण्यतिथी साजरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या कारंजा शहरामध्ये महान कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांची 69वी पुण्यतिथी श्रद्धा व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी श्री संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला की स्वच्छतेचा मंत्र दिला, सेवेत जीवन वाहिले, संत गाडगेबाबांच्या विचारांनी समाज घडविले. दिनांक 20 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 9 वाजता, ठिकाण संत गाडगेबाबा स्मारक, बजरंग पेठ, कारंजा लाड येथे श्री निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्याला दुग्धस्नान करून पूजा अर्चना माजी नगराध्यक्ष दत्ताजी डहाके आदी मान्यवराच्या हस्ते हारार्पण व पूजन करण्यात आली. यावेळी गाडगेबाबा पतसंस्थेचे अध्यक्ष विश्वनाथ राऊत तसेच रवींद्र शाकाहार आपत्कालीन संस्थेचे सास प्रमुख श्याम सवई, माजी नगरसेवक प्रसन्न पळसकर, अतुल चिमाघावे, प्रिया महाजन, संत गाडगेबाबा विचार मंच बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संतोष धोंडगे व सर्व पदाधिकारी, सदस्य, गाडगेबाबा प्रेमी व सर्व भावी भक्तांनी सहभाग होता. यावेळी मान्यवराच्या हस्ते भाषणे करण्यात आली. भाविक भक्तांनी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असे अनेक भजन गाऊन भक्तिमय गीते गाऊन साजरा करण्यात आला. पाहूया या संदर्भात श्री संत गाडगेबाबा पतसंस्थेचे अध्यक्ष विश्वनाथ राऊत यांनी दिलेली मुलाखत पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता.